उरका. तर आजच्याला आमचा वाडा गाठ यांगणार आहे. तर मेंढर गेल्यात आता मोरा हालून आणि गुढी घेऊन निघालोय आम्ही. टेम्पोने आता बिराड्याला आता गाडी बघाय गेल्यात मामा. तर शिवा मामा आहे आमच्या जोडीला गोड्या बरं. आणि मग आता बिराडाला आत्या, बायडा मावशी, आणू आत्या, पोरं, अर्चना ते आहे तर आपलं टेम्पोत बिराडा आणायला वडून. तर आता गुढ्यांना लागावे घालून बाईने तिकडं घातल्यात आहे आणि आत्याने पण इकडं मामाला लगाम घालून दिला ते गोड्याला. तर मामा पण निघले नाही आमच्या बरं सोबत, का तर मामाला मेंढरा बरं चालणं नाही व्हायचं म्हणून गोड्या बरं निघाल्या. तर गोड्याला माणूसच नाही खरं तर मामाच्या नेहमी अर्ध्यात गेल्या. जर मामाला नाही चालणं झालं तर मग गुढी आम्हाला न्यायला लागतात. मामाला मोर रिक्षाने नाही तर गाडीने बसवून द्यायला लागन. तर निघालोय आता गुढी घेऊन. जाऊ का आत्या? बरं व्यवस्थित आणा. कसली भाकर? कुठे आहे पण भाकर बांधली ना? तर भाकरी बिकरी गोड्यावर बांधून चालवल्यात. बर बर. देवाच्या पाया पण नाही पडली या. ए बाबा महाराज, चला हो मावशी.
आईला उचलू लाग बाई.
बर
बापा जाऊ का? ए, आईला उचलू लाग.
बर बर, तुम्ही चाललं त्या मागून. हा कस काय परवाच न व्हायचं आज?
आज लय भारी परवास आहे. आज परवास लय जोरात आहे.
आता आहे ना दिवस उगावलाच म्हणा. किती वाजले बाई?
आता वय
हा
आता 6:30.
6:30ला आम्ही गुढी वाड्यातनं वाढल्या तर मेंढ्या तर 6 वाजताच गेल्या. त्या अर्धा तास झाला मेंढ्या गेल्या निघून. आता मेंढ्याला गाठायचंय. तर मेंढ्या मोरं जात्यात का आम्ही मोरं जातोय काय माहिती. कसं आपल्या चाल नेवे आता काय हो
आता हात चालले गाठापर्यंत वाघ जायपर्यंत जाऊ आपण बरं का जोरात.
तिथनं मोर रानच तुटत नाही, रानच तुटत नाही तिथनं मोर.
मोर थोडं ऊन वाढतंय ना तिथून मोर, कारण का आता ऊन वाढतंय जास्त
हा ऊन बी वाढतंय आणि ते
आणि घाटापर्यंत म्हणजे ऊन कमी असल्यामुळे आपण जाऊ शकत आहे पटापट.
तेच ना.
आणि घाटाच्या वर गेला लय रियांगळाचं काम होतंय. जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत चालायला लय भारी.
हा
एकदा का खाल्लं चालायला अंगावर येतोय.
की अंगावर आलं ज्यानच घेऊन झोपा वाटतं, मग
जेवायचं नाही आता, घास चढ जोपर्यंत खायचंच नाही का.
ज्यानच पाहिजे वाटतं ना. <laughs> एखाद्या झाडाची सावली आणि ज्यान.
आवा आणि आज काय आलं, लवकर उठलो होतो ना, 3 वाजल्यापासून चाललंय आमचं हे.
लय लवकर उठले ना.
3 वाजल्यापासून, 3 वाजता उठलं म्हणून आपल्या 6:30ला हलायला टायमिंग भेटला म्हणजे.
हो मग सगळं स्वयंपाक पाणी उरकूनच. आता आमच्या मामाचंच कसं काय आता चालणं होतंय काय माहित. मामाचीच काळजी आहे आता. तसं मामाला वयाच्या मानाने जास्त चालणं होत नाही, पण ते आज मामावर नंबर आलाय गोड्या. मामाला बिराडाला ठेवायचं होतं तर आत्याला चालणं नाही व्हायचं. मग आत्याला म्हणलं तुम्हीच राहा बांधाय करायला ते बिराड.
अडीअडचणीत राहून देखील एक समस्यांचा सामना करून, उन्हाळा असेल, पानकाळा असेल, हिवाळा असेल, त्या ठिकाणी याच्यावर मात करून देखील आनंदी जीवन कसं जगता येतं हे या बाणाईकडून शिकण्यासारखं आहे. म्हणून मी या बाणाई आणि पूर्ण परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
गाव कुठलं दादा?
नाशिक, मालेगाव तालुका, नाशिक.
नाशिकचं का? हा का. तर आता हे खपोलीमध्ये दादा भेटला आम्हाला जाता जाता, तर चाललोय गुढी वडील. तर आमचे चालूच होतं हे कार्यक्रम, तर नेमकं दादा भेटला आम्हाला रस्त्याने. चला मग दादा. तर लागल्या आता घाटाला पहिल्याच पिरणाला लागलोय आता आम्ही. मामा चालवाना म्हणायला लागलं की व मामा
ते पोरं घ्यायचं कसं आता, हे बी तीन तीन असल्यामुळं.
मामा जरा निम्यात चला. शिंगरूपापर्यंत चालू का? शिंगरूपापर्यंत मामा जवळ 2 गुढी येत, बायची 3 येत, आमची 3 येत. पण ते न्यायचं काय नाही, पण एकाला एक बांधल्याच्या नंतर ते चावायात त्यात किंवा लाथा पण मारत्यात का, तर ती सवय नसती ना जास्त. नाही बघू तर खरं कसं काय होते. चला
नाही व, नाही ते घोडा लगेच हे करेन घोडा.
नाही चावत ते घोडा,
चावलं आणि गोड माझी तडकवली.
खोटा आहे त्याला. बांधून तर बघा 2 मिनिटं
गोडी तडकवली काय लागली.
बघू ना. बांधा मामा, बांधा पटके, कस काय होतंय बघू ना. मामा मी दमला आता, मामा अगदी गामाने उपाळला. तर मामाला आता या गोड बायच्या गोड्याला बांधलंय आणि एक गोड मी घेतलंय बांधून. तर आमची बी 4 गुढ आहेत आता, कशी काय चालते ते काय माहित.
भानुबाई.
हा
बरोबर, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
हा का?
हो.
छान असतात हं तुमचा व्हिडिओ.
होय.
हा, तुम्ही रानामध्ये जास्त करून हे असं ना.
हा मेंढराच्या मागच सागर हाय आता मागून येतं, गाडी केली जरा गोड्यांना.
आणि सागर. अच्छा अच्छा, एक फोटो काढायचा होता तुमच्या संग.
हा फोटो का? ना एक मिनिट. मुंबईच आहे का?
हा, चला.
बरं बरं चालेल चालेल.
बांधता माग चावायला लागला का घोडा? चावायला लागला बायच्या घोड्यांना कंचा. मग आता
गोडीला बघायला बांधवा गोडीला.
आ आता दैनच वाया करते आपली. दम लागला मामा. मामा चालवा ना.
छान होणार.
काय रे मामाला बरं बी नाही जरा, कसं वयाच्या मानाने मामाचं आणि मागं ते डोळ्याचं पण ऑपरेशन झालं या, त्याच्यामुळे म्हाताऱ्या माणसाचं हे असं जाता चालायचं तर काय. मामा बी दिलाय का गाडी बसून आणि चाललंय आता बाईन आम्ही. कसं काय बा,
चला चला चला, चांगलं आहे
दम लागला का?
चांगलं आहे. काय बाबाला काय सांगायला
मामाला शूटिंगचा हसायला हसणारच असा होता वा. म्हणलं हसणारच असावं नाही वय.
काय
हा लय हसणार आला आपल्याला. आणि ते हॉटेलवाला दादा आहेत त्यांनी चिया बी पाजत्यात. चिया वय ते आवाज देतात चिया पिऊन जा म्हणून. आता लांब जायचं, लांब उशीर झालाय. आता मामा गेल्यामुळं 5 गोड्याची मी नंबर वडतीन, बायच्या हातात 3 आणि माझ्या हातात 5 आहेत. सगळी एकाला एक बांधल्यात का हो बाय?
सगळी बांधली म्हणजे आता काय म्हातारा माणूस चालून त्यामुळे आता काय म्हातारा माणसाचा काहीतरी आशीर्वाद घ्यावा लागतो आपल्याला बी.
मग थोडा तरी आशीर्वाद त्यांचा तर आशीर्वाद या. आता इथं शींग्रोबा पशी आलोय, तर आपल्याला शिंगरुबाला नारळ फोडायचा आहे. ghodi जरा उभी केली आता इथं थोडासा जागा आहे मस्त असा शींग्रोबा पशी थोडा ghodi उभी करायला. तर अगदी 5 ghodi एका विचाराने उभी राहिल्यात, एकाला एक सगळी बांधून घेतल्यात आहे, पण बांधणं पण करतात.
कुठे थोडा जरा बाहेर
हा बाहेर पडा
खायला नाही पाहत आपल्या खायासाठीच बसलं, खायला पाहत काय
परसाद देता का व्हायचं?
काय या की.
हा ह्या पिशवी देवा काय तर इथं इथं पिशवी दे गोड्या बघा मोऱ्या देवायच काढून फोडून द्या.
येतो रे बाबा.
पुढं येईन आपल्यावर.
त्या तिथं तर लय बारीक बारीक येतो. एक तर लय बारीक आहे हो बाई.
येऊ काय का मग घेतो.
हा ठेवा ठेवा. ए माकडा येतोय. हा कसली बघ वाट. तो पारसा दिलाय तुम्हाला खाद्यो. बारीक एक बाय एक तो का आईच्या पोटाला चिकटलंय कसं. हो का हो का हो का हो का इथं आईच्या पोटाला चिकटलंय. हो का हे
बारीक आहे ना.
लय बारीक. तो का
सांभाळ बाया, सांभाळ.
तो कसं काटू खात या. आम्ही साईडला निघून आल्याच्या नंतर तिथं ते परसाद खायला गेला. आता दगडावर ठेवलेला खाला का हो परसाद?
खाला खाला चला. त्याला पाच खायला आलं म्हणून ते रागावलं.
परसाद खायसाठी ते आमच्यावर रागावलं होतं, चांगलं बुडी मारित होतो पण.
त्यांच्यावर दया मागे घे, आता ठेवल्याला निघून जायचं बघा जेवण.
चांगली बरीच आहे पारसा.
वडा
वडू का
वडा वडा.
बघा घामाघूम झाला. आता चांगल्या मध्ये गाठात नेहमी अर्धे आलो या. जरा करवंदा येतो पड्याल्या साईडला. तर बाय म्हणते आपल्याला करवंदा आणा खायला. चालली जरा करवंदा आणायला. इथं अगदी करवंदाची जाळीची मस्त अशी या जाळीची करवंद तोडून घेतली. बाहेर राहिलं उभी त्यानं वाटाच्या पड्याला करवंदा न्यायला आली होती आड्याला. तर अगदी लयच बारीक गावली हो.
बरं झालं ह्या जाळीवर आपल्याला दरवर्षीच गाव देतात.
आणि ती जाळी कशी आण अशी लय आयचा ना ना.
आता ही जाळी आहे का नाही लय दान करायच्या तापडीतून वाचली.
हा
आता कोणी नसती ठेवली करवंदा ही.
नच ना भाऊ कशी काय
लय भारी करवंदा आहे बाई.
गोचर तुला येत आहो
तर आपण गाढ लावल्यापासून करवंदा जाळी का लक्ष आहे आपलं.
पण आताच गावली ना.
अहो
कशी काय खायला?
बाई गाठातलं जी वनस्पती असतं ना खायला भारीच लागतंय.
हा गाठातलं ना काहीतरी नियम हा
हा आंबा गाव द्या, कारवंद गाव द्या, मग भारीच लागणार खायला.
लागतं ना. चला मग.
चला मग जरा तुम्हाला पण घ्या खायला. चला
नाही आता तुम्ही काय करता, हातात घ्या मला कागदात द्या असं करा.
बरं.
बरं झालं आपलं न्यारीच झाली आता.
न्यारी झाल्या, एक प्रकारची न्यारीच झाली आपली.
न्यारीच झाली न्यारी. हे खायला न्यारीच म्हणजे हे तर लय भारी आख्यात, हे कवा गावतंय खायला.
गावात नाही लय दिवसापासून असं म्हणजे नाही का आता म्हणजे खायला जास्त असं भेटलंच नव्हतं आपल्याला बी.
हा अहो ह्याच्यासाठी आज पोरं यायची होती मीडियाकडं
खरं वाहण्याला बघाय आणि करवंदा खायला, माकडं बघाय
कारवाजा खायला, पण पोरं म्हणले आम्ही बरंच पोरं आपण घरी ठेवली, म्हणलं काय होईल तुम्ही दमचा ना आज.
लय काम झालं असतं. आपलंच एवढं होतंय म्हणजे त्यांचं तर कसं काय.
हा पण पोरांना एक हाऊस असते ना हो,
तरी सीमा गेली मीडिया बरं
पोरांना असं वाटणार नाही आपण दमतोय म्हणून, पोरांना हाऊस त्या वाहणाऱ्यांची बघायची.
नेहमी अर्ध्या वाटत आल्या पोरांना कळलं असतं मग. वडू का मग?
वाडा वाडा.
अरे घोड्याची बी चांगली नंबर आहे आमच्या, कारण आता मी वडती मोर मागून बाय दाटावते गुढी आपलं. लय गोड वाटतंय का घाटात ना चालायला.
आता आपल्याला एक सव्वा नंबर गोड वाटतं या. आपल्या सव्वा दिवसात मोठ्या मग कसं गोड वाटत.
मग काय दिवसांदिवस कोण बकरे आपल्या माग आपली नाही वळायची, आपली जात आपली नाही मागची पिढी वळायची
आपल्या मागं नाही नाही
मोरची.
लय मोठा हाल आहे बाय.
मग काय
काय बरं हाल
हवा. आता येत वाघजुबाई पशी आलोया, तर जायला काय देवीच्या मंदिरात भेटणार नाही का तर आपली गुढी उभीच नाही राहणार, गोड्याला माणूस नाही, म्हणून आपलं गुढी तर उभी केल्यात आहे आणि लांबनच आपला नारळ फोडणार आहे आम्ही. अजून एखादा जोडीला असतो म्हणजे गेलो असतो नाही एखादा दोन
हा एक वर्ष नव्हतं गेलो आपण.
गेलो होतो पळत पळत, कारण जयानं आम्ही तिघी जणी होतो तवा.
हा ते बिराडावाल्यांची बिराडाची काळजी, गोड्यावाल्यांना गोड्याची काळजी, मीडियावाल्यांना मीडियाची काळजी.
मग काय
जे आपलं आज ऊर काय बघणार दिसत.
हा तेवढे
कोणाला वाटलं आम्ही गुढी लवकर जातं तेवढं बरं आहे, कोणाला वाटलं मीडिया आपल्या लवकर जातं तेवढं बी बरं आहे कोणाच्या आधी.
हा उन्हाच्या आधी नाही होय. गुढी बी चांगली उभी राहिल्यात गप्प आपली,
घोड्यांना बी आज वाईट त्यांचं बाजा बोजा कमी असल्यामुळे त्यांना चालायला बरं वाटतं, नाही तर मग बोजा असल्यावर मग चालायला त्यांना लयच लोड होतो.
काय वाटत नाही. मस्त देवीचं दर्शन घेऊन निघालोय आता. तरी ते कुल्फीवाला दादा आहेत.
जरा.
चालायला गार गार खाल्याचं बरं वाटतं.
हा चालाय पाहिजे होय, दाखवाय नाही का तुम्हाला.
काय म्हणा आजोबा, कुठं जेवायचं? ताड्या काय रा, भूक लागली म्हणजे आता गर्दी आहे. काय आले आले दूध मामाला मिठ्या काय वरतीच. मामा बरी जाईना चालवली नाही का माझे? आ काय नाही जाईन केली नाही, ती काय करीत नाही तर, पण एका एका चावल्यावानी करते ना. काय मग
हा बघतो ना व्हिडिओ, बघतो ना तुमचे.
काय काय आमचं का?
हा
हा का? नाही नाही त्या नाही पेत आहो मी, पेतच नाही ताई, नाही पेत.
नाश्ता करायला.
इतर बा मामाला.
हा ना, हा
<laughs> आज गाठाने आम्ही ह्याच्यात आलो खपू इथनं.
हा बघतो ना तुमचं. तिकडे निघाले ना.
हा का?
हा बघ, हा मी तुमच्या धनगरी जीवन.
हा आता चाललं पार याला वाकसायला.
आता तिथं राहणार का तुम्ही मागच्या
हा नाही म्हणजे दररोज चालूच.
हा
आता गावाकडे निघलं ना.
लोणचं तुम्ही जसं लोणचं केलं तसं आम्ही पण लोणचं घातलेलं ते.
कुठं?
तुम्ही नाही का लोणचं घेतलं का वाड्यावरती?
हा हा लोणचं का?
लोणचं लोणचं. हा
<laughs>
ते आत्या ताई.
हा ती गेली पुढं गाडीने बोजा घेऊन, टेम्पून नेला सगळा बोजा.
हा
आणि गोड आहे काय मी पाच आणलं, मामा होतं माझ्या बरं, मामांना चालणंच व्हाय ना. मग तिनं एक दोन पिळणं घेतलं की त्यांना दिलं गाडी बसवून मोर, आणि मग गोडी आणली मी पाची पण. दुसरी पण एक बाई आमच्या बरं, आमचं म्हणजे पाहुण्याचं बिराड, तर त्यांचे मेंढरं तिथं ते जेवाय थांबले जरा. आता आम्ही पण जेवायचं, जेवलो नाही सकाळ धरणं.
गेले भजी ना, भजी केली.
हा नको नको ताई, नको राहू द्या, कशाला व काय देता. मामा जरा चहा प्या तुम्ही ताई, पैसे घ्यायचं, पैसे घ्या की.
आम्ही आधी पण गेलो ना तुमच्याशी वाडा घेऊन, त्यांना विचारायची तुम्ही निघाले का नाही म्हणून.
हा का?
हा सासू आमच्या घरचं सगळे तुमचे व्हिडिओ बघ.
होय. <laughs> मग बरेच जण भेटली रस्त्याने आज. हा चला मग ताई, होईन कधीतरी भेट. आता इथंच असता तुम्ही?
काय ते काय वलवण मध्येच वलवण.
गाव कोणतं? काय गाव? वलवण मधलं का?
हा आता वाडा पण गेला ना तुमचा, वलवणच राहतो इंगुळकर.
हो का? आडनाव काय? हो का? बरं बरं, ठेवा आठवण.
हा आम्ही हाय आठवण ठेवतो तुम्हाला.
तर आता बाया पण आम्हाला मागून गाठाय आल्या. बाणाईक चार गुढी इथं आणि गंगा एक तीन इथं.
पाच येतं माझ्याक, पाच येतं.
आ पाच इथं होय
मग
बरशी.
चांगल्या गारा बनात उभ्या केल्या म्हणलं मिठ्या चांगल्या बनात उभ्या केल्या.
आ मेंढर पण चांगली दमली होती तर उभी केली इथं झाडाखाली मस्त बाकी. बिचकुले मामाची मेंढर मोर चालली ती.
काय गं ताई?
आ भाकरी कुठं आहे लय मागा लांब राहिला होता
आता तुमचं काय घेतली गाठी की चाललं तुम्ही, मग काय
मेंढीच्या पाठी. बाण का तर पाच गुढी दिसते रे
पाचच गोड्याची नंबर आहे
आणि गंगा एक तीन गुढी मिळून आठ गुढी आणली ताई. आणि त्याच्यावर आपल्या भाकरीची इंडकी इथं.
मग आता
तुम्ही बरसक मागं राहिला. तर आता इथं किल ते मेंढर उभी. एक दिवस गोड्याला घाटातून सुट्टी असते.
दादा बांबू खायला आणलं जरा, बांबू घेतो.
आ कसं काय घाटात ना मग परवाच झाला.
चांगला झाला ना काय झाला उन्हाच्या आधी बरा झाला.
आ लयच भाकरीची गोटुळी दिसते रे बांधले.
माघारी आता सगळ्याची एका जेवण घातली तो.
होय,
हा ना.
या अशी गुढी बाणाईने आयडियाने बांधली. दोन गुढी आहेत,
मग म्हणलं
आप्पाची इथं आणि तीन आमची आणि तीन ह्यांची इथं बिचकुले मामाची.
मी नाही उकडले.
सीमा दमली होय.
लय दमली.
आ हवत झाली माझा सीमाच्या.
मला म्हणायची घाटात कसं काय चालतं माझ्या, मला मजा बघायची.
हा
मला म्हणायची घाटात कसं काय चालतो आपण, ती मला मजा बघायची.
बाणाने शिंगरूबालानं वाघ जायला नारळ फोडलेलं गोड्यावर आणले ते.
भाऊ.
हो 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 हो.
मेंढर गडी भर आता चर तिला काय उभी राहतीला काय. लय मोठी आजची मजल. भूक लागली आहे सीमा.
लावले.
हा
मी सकाळी फक्त वायच खाल्लेलं 2-3 बसले.
बा नाही पण आता पाणी घेऊन आली.
भाऊ.
गोड्याची गोड्यावर खातो काय खोबरा.
भाऊ की.
अ ते पण बोल ना दुवा नाही. झाडाखाली उभ्या राहत ये.
या मामा या.
अप्पो या.
मग गळ्यात दोऱ्या बांधा.
कुठं भेटलं पाणी?
मोरे
पाणी ते काय तिथनं आणलं त्या कंपनीनं गार गार आहे.
आता मस्त बाकीचं जेवाय बसायचे. आणले बाणाने झुणका चपाती हा
हम्म.
गोड्या बांधलं जेवणात.
लोणचं. <laughs> बापून तर केली सुरुवात. कसं काय? हा
बाबा दे येतात.
थांबा की
<laughs> बापूचं मस्त बाकी पिठलं चपाती किंवा झुणका म्हणायचं, बेसन म्हणायचं, आळण म्हणायचं. होय बापू.
आळा नाही आळा. झुणका का आळा ना?
हा
झुणका का आळा?
हे वय पिठलं पिठलं
हं?
बाणाने ताकाची पण बाटली आणली वाटते.
ताकाची आणली ना बाटली, मग काय नाही.
आंबट आहे काय?
आता चालून चालून आम्ही पक्की पेकाळलोय. आता भूक पण लय लागली. मस्त बाकी बाणाने अगदी हे लोणचं पण बनवलेलं आहे आपलं. आणि
आता ते सबस्क्राईब ताई भेटलेली ना, म्हणली लोणचं लय आवडलं ना,
हा <laughs>
त्यांनी दिले ते काही भजी, भजी दिले त्यांनी.
हा कुठं भेटली?
तिथं रस्त्याला भेटल्या.
कांदा भजी पण मस्त बाकी दिली ते. आणि आमचं पण आता पिठलं.
म्हणलं बिचारी बोलायसाठी नाही ते तळमळते आपल्या बरोबर, आपल्याला वेळ भेटाना.
आज म्हणजे वीर हुतात्मा shingroba घाटामध्ये भरपूर लोक भेटले आज.
बसा
तर काय आम्हाला म्हणजे थांबायला वेळच नसतो, कारण सतत चालू चालू म्हणजेच तुम्हाला सगळं मी व्हिडिओच्या माध्यमातून सगळं वर्णन करून दाखवतो.
बोलायच नाही वेळ. आपण मोर चालायचं त्यांनी मागणं बोलायचं. बसा कुठं बसा, इथं बसा मामा बसा
चला काय इथं बन बसतो.
बसा.
हातार की
तुमच व
आता ते आमचं आमच्यापाशी
दाजी धरा तुम्हाला अजून घ्या घ्या
घ्या.
धरा तुम्हाला.
बाणाला जरा भजी वाटायला बरी झाली. <laughs>
नाही दिले बिचाऱ्याने आपल्या आवडीने, मग नको माहिती होती.
याच्यात होती म्हणजे मी नाही पित. मी ते
मीठ आहे का भज्यामुळं पण चांगला टेस्ट आली, रंग आला.
रंग बसला.
त्यात मिरची पण आहे ना भाज्यात.
भजी पण लय भारी दिली ते.
दाजीबा दही.